मित्र असा होता त्याला बोलवून घेतलं कुछ आम्ही पडत्या बोलताय काटापट्या टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्ला अकबर अल्ला अकबर म्हणायला लागलो जोरात अल्लाचा दावा करायला लागलो गेला पण या दोघांना मारून टाक अजून एक आमच्या बरोबर होतात मागे बसलेला त्याला पण मारलं आणि त्यांची मुली असावरी मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली

आणि त्यांचा कोपऱ्यात बसला त्याला बोलवून घेतलं आज आणि पटत आहे का ऐकून का टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून आणि सगळे अल्लाह अकबर अल्ला अकबर म्हणायला लागलो जोर जोरात आम्ही धावा करायला लागून पण या दोघांना मारून टाकलं अजून एक बरोबर तंबूच्या मागे बसलेला त्याला पण मारलं तुम्ही ते जाय वाचा आम्हीच सगळ्या लेडीज तिथे त्यांनी आमच्या सत्तावीस तिथं होतील चार जण आणि एका गेट तिथं तो मुस्लिमच घोड्यावर बसून आम्ही गेलो पण तरी आम्हाला भीती वाटत होती मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये उतरत होते आम्ही पळत सुटलो तिथून मध्ये आमचे बुट बिट सगळे तिथलं मग आमच्या मतीच बुटिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथलं आमचे गडावाले खूप चांगले ते पण मुस्लिम होते पण ते आम्हाला घ्यायला आले परत आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली तो पण खूप घसा घसा रडला खूप चांगले माणसं होते एक जरी असतो तरी आम्हाला मदत झाली होती कोणाची मदत नव्हती मग तिथे घ्यायची आम्हाला निर्बल लोकांना बघून ते आग्रेकी आले ਮੀਨੀਂ ਨੋਂ ਰੀਤਾਲ ਪਾਠੋ ਲੇ ਇਕਰ ਲੋ ਰੀਤਾ ਮੀ ਆਲੇ ਪਲਾਇਟ ਅਂ ਟੇ ਆ ਪਲਾਇਟ ਦੀ ਆਮੀ ਆਲੋ ਪਲੀ ਨੁੋਂ ਤਰਾ ਆਮਾਰ ਸੇਖ਼ਾਲ ਇਕ ਪੁੁਲੀ